कोण म्हणतो जाणार नाही. रद्द करा, रद्द करा. अरे
संघर्ष समितीचा.
अरे कोकण नागरिक संघर्ष समितीचा. अरे कोकण नागरिक संघर्ष समितीचा. अरे कोकण
त्यासाठी आलेलो आहोत. टाळे ठोका, टाळे ठोका, टाळे ठोका, टाळे ठोका.
उभं राहायला जास्त नाही ना.
मित्रांनो, आम्ही इथलं लक्ष्मी कंपनी जी आहे, लक्ष्मी ऑरगॅनिक कंपनी, या कंपनीने इटलीमधली मेटनी कंपनी बंद केली गेली, कारण तिथे 3.5 लाख लोकांना वेगवेगळ्या प्रकारचे रोग झाले. कारण PFAS हे मटेरियल ते तयार करत होते आणि त्याचा परिणाम झाला आणि 4-4.5 हजार लोक मृत्युमुखी पडले. म्हणून तिथल्या सरकारने त्या संबंधातली एन्क्वायरी केली. त्यांच्या लक्षात आल्यावर ती कंपनी नुसती बंद केली नाही, त्या कंपनीमध्ये असलेले अधिकारी वर्ग या सगळ्यांना त्यांनी जेलमध्ये टाकलं. 14-14 वर्षापर्यंत लोक जेल तिथे भोगतायत. त्यातला 6.5 वर्ष जेल भोगलेला एक माणूस इथल्या कंपनीमध्ये आलेला आहे डायरेक्टर म्हणून. लक्षात घ्या, ही गोयंकाची कंपनी आहे, लक्ष्मी ऑरगॅनिक कंपनी गोयंकाची आहे. तिथली सगळी मशिनरी इटलीमधली इथे आणली आणि इथे बसवली आणि PFAS नावाचं जे केमिकल जे अतिशय घातक असतं, ज्याच्यामधून माणसं मरतात, त्यांना अनेक रोग होतात, त्यांना वेगवेगळे रोग होतात, त्यांचे हृदय बंद होतात, त्यांच्या किडण्या निकाम्या होतात, त्यांचं लिव्हर निकमा होतं, फुफ्फुस निकमा होतं आणि आणि कॅन्सर मोठ्या प्रमाणात होतो आणि तो लक्षात सुद्धा येत नाही. तिसऱ्या पातळीचा असतो. माणसाला कॅन्सर झाला की तो 8-10 दिवसातच मरतो, त्याची हे सुद्धा केली जात नाही. असं जे केमिकल इथे कसं काय म्हणजे तिथल्या सरकारने हाकलून लावलं त्यांना आणि आमच्या सरकारने त्यांना परवानगी दिलेली आहे. ते थापा मारतात की आम्ही त्याची प्रिकॉशन घेतो, अमुक घेतो, तमुक घेतो, सगळं खोटं आहे. त्या आमचं एकच म्हणणं आहे, नुसती ही कंपनी नाही, मोठ्या प्रमाणामध्ये इथे ज्या केमिकल कंपन्या आलेल्या आहेत त्याच्यातून इथले मासे गेलेले आहेत. इथे आवळा सुद्धा होत नाही, चिंचही होत नाही, हे सगळं झालेलं आहे. हे आपण सहन करतो म्हणून झालेलं आहे. आजचा आम्ही मोर्चा जाहीर केला, थोडी घाई गर्दीच झाली. मला माहिती आहे आम्ही अधिक प्रचार केला पाहिजे, परंतु आम्हाला कुठे ना कुठेतरी त्याची सुरुवात करायची होती. आणि इथल्या आमच्या अशोक जाधव, आमचे भरत लब्दे यांनी म्हणाले नाही, पहिल्यांदा आपण करू आणि त्यानंतर आपण पुन्हा गावागावात जाऊन लोकांना समजावून सांगू.